नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीला आपल्या सोसायटीमध्ये किंवा आपल्या भारतामध्ये हृदयरोगाचे व हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. तुम्ही बघता की काही हिरो असतात, काही हिरोईन असतात, काही म्हणजे काही ॲथलेटिक असतात, यांना पण 40व्या वर्षामध्ये हार्ट अटॅक येत आहेत. आणि आपल्या समाजामध्ये आजूबाजूला आपण नेहमी जेव्हा डेथ रेट बघतो तेव्हा यंग एजमध्ये पण हार्ट अटॅकचं प्रमाण जास्त येऊन आणि त्याच्यामुळे जास्त डेथ होत आहेत हे आपण नेहमी वाचतो आणि बघतो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. पण आज हार्ट डिसीजचं किंवा हार्ट अटॅक येण्याचं प्रमाण जर वाढलं असेल तर मी तुम्हाला एक सांगेल की ते सेक्स उत्तेजक गोळ्या ज्या असतात, viagraसारख्या किंवा टाडालाफिल किंवा सिल्डेनाफिल, हे प्रिस्क्रिप्शन न घेता डायरेक्ट OTT प्लॅटफॉर्मवर जाऊन डायरेक्ट मेडिकलवर जाऊन औषधी घेताना दिसून येतात. त्यामुळं आज आपल्या समाजामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलेलं आहे. त्याच विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, आमच्या ॲलोपॅथीमध्ये औषध जितकं चांगलं असतं, जितकं सायंटिफिक असतं, तितकेच त्याचे साईड इफेक्ट पण असू शकतात, हे तुम्हाला सर्वांना कल्पना आहे. साधी एक क्रोसिन घेताना जेव्हा तो डॉक्टरकडे जातो तेव्हा विचारतो, डॉक्टर साहेब याचे काही साईड इफेक्ट तर नाही आहेत, डॉक्टर साहेब तुम्ही इंजेक्शन देता त्याचे काही साईड इफेक्ट तर नाही आहेत. पण तोच मनुष्य जेव्हा सेक्स उत्तेजनासाठी viagraसारख्या गोळ्यांचं सेवन करताना तो मेडिकलवाल्याला विचारत नाही की या गोळीचे काही साईड इफेक्ट आहेत का, किंवा तो वाचत पण नाही की या गोळी औषधांचे काही साईड इफेक्ट आहेत का. मित्रांनो, जर सर्वात भयंकर साईड इफेक्ट जर सिल्डेनाफिल आणि टाडालाफिलचा असेल तर तो आहे हार्ट अटॅक. मागच्या वेळेस मला एक म्हणजे माझ्या एका पेशंटने सांगितलं की माझा मित्र डॉक्टरसाहेब लॉजवर गेला, त्यांनी एक दोन गोळ्या घेतल्या आणि तो मैत्रिणीबरोबर सेक्स करायला एका लॉजमध्ये गेला आणि तिथंच त्याला अटॅक आला. तर हे जे प्रमाण आहे हे खूप जास्त वाढलेलं आहे आणि त्या बातमीमुळं हे मी आज व्हिडिओ तयार करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला एक नक्की सांगतो की कृपा करून कुठं ना कुठं तुम्ही viagraसारख्या जे गोळ्या औषधी आहेत ते तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच घ्या. एक, स्वतःच्या मनाने तुम्ही जाऊन मेडिकलवरून परचेस करू नका. दोन, तिसरी गोष्ट, कोणत्याही आपल्या मित्राचं ऐकू नका की बाबा ही गोळी घे आणि एन्जॉय कर, तर कृपा करून ह्या गोष्टी टाळा. कारण की माझ्याकडं 10पैकी 8 पेशंट जेव्हा येतात, डॉक्टर साहेब मी viagraसारख्या गोळ्या औषधी घेऊन मी 2-3 वर्ष तर चांगलं आयुष्य जगलो, पण आता त्या गोळ्यांचा पण मला इफेक्ट होत नाही, कारण त्या गोळ्यांचं त्यांना ॲडिक्शन झालेलं असतं, कुठेतरी त्यांची त्या औषधीसाठी रेजिस्टन्स पैदा झालेलं असतं आणि त्यामुळं त्या गोळ्या आता इनइफेक्टिव्ह झालेल्या असतात. आता किती गोळ्या त्या खाल्ल्या तर त्यांना इरेक्शन येणार नाही. तर यांनी काय केलं की स्वतःचं नॅचरल इरेक्शन जे असतं ते तर त्यांनी गमावलंच, पण या गोळ्या औषधामुळे येणारं इरेक्शन ते पण तो गमावून जेव्हा बसतो आणि जेव्हा ते आमच्याकडे येतात तेव्हा त्यांची क्यू करण्यासाठी मला असं वाटतं की त्यांचे वय 35-36 वर्षामध्ये यांनी काय करून बसलं. तर मित्रांनो, कोणतीही गोळी असो, ती डोकेदुखीसाठी असो का लैंगिक समस्यांसाठी असो, कोणत्याही समस्यासाठी असो, डॉक्टरांना दाखवल्याशिवाय किंवा डॉक्टरांच्या मार्गदर्शनाशिवाय ही कोणत्याही गोळीचं सेवन करू नका. ही माझी तुम्हाला कळकळीची विनंती राहील. तर मित्रांनो, आजच्या घडीला याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आयुर्वेदिक औषधीच्या नावाने बरीच औषधी तुम्हाला मार्केटला अशी पण भेटतील की त्याच्यामध्ये viagraचं चूर्ण तुम्हाला काहीतरी मिश्रण करून देण्यात येतं किंवा एखादं काही लिक्विड तुम्हाला चाटायला देतात. तर असे प्रकारच्या बरोबर घडले नाही पाहिजे. म्हणून डेफिनेटली सायंटिफिकरित्या तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शन घेऊन त्यांना तुमची समस्या सांगून जर उपचार केला तर मला वाटतं की तुमच्याबरोबर धोका होणार नाही, तुम्हाला साईड इफेक्ट होणार नाही. जर तुम्हाला काही समस्या असतील तर केव्हाही मला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. केव्हाही तुम्हाला काही वाटलं की आपल्याला ह्याविषयी माहिती पाहिजे, ह्याविषयी आपल्याला व्हिडिओ तयार करायला डॉक्टरांनी तयार करायला पाहिजे, तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. त्या विषयावर मी डेफिनेटली व्हिडिओ तयार करण्यास केव्हाही तत्पर राहील. धन्यवाद मित्रांनो.